हाय एव्हरीवन, तुम्ही कधी आकाशात तरंगणाऱ्या स्टेडियमबद्दल ऐकलं आहे का? होय, सऊदी अरेबिया आता जगातील पहिलं स्काय स्टेडियम बांधणार आहे. हे अत्याधुनिक NEOM Sky Stadium NEOM Smart City The लाईनमध्ये बांधलं जाणार आहे. ते जमिनीपासून तब्बल 350 मीटर म्हणजेच 1150 फूट उंच हवेत लटकणार आहे. या स्टेडियममध्ये 46,000 प्रेक्षकांची आसन व्यवस्था असेल व ते सौर आणि वारा ऊर्जेवर चालणार आहे. बांधकाम 2027मध्ये सुरू होईल आणि 2032पर्यंत पूर्ण होईल. यावर तब्बल 1000 अब्ज अमेरिकन डॉलरचा खर्च होणार आहे मित्रांनो. आणि खास गोष्ट म्हणजे इथेच 2034 फिफा वर्ल्ड कपचे थरारक सामने आपल्याला पाहायला भेटणार आहेत. सौदी अरेबियाचे हे स्वप्न प्रकल्प जगभरात नवा इतिहास घडवणार आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, तुम्हालाही आकाशातलं स्टेडियम बघायला आवडेल का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.